फ्लावर रे ग फ्लावर आणि हेचा ताग म्हण माहिती हे मोठे विकसित बागायतदार दोडका. आमच्या अंगा कुठे, आमच्या अंगा कुठे? आम्हाला भिजवलं पार सगळं वासायला अंगाची. असं पाहिजे बागायतदार. तिकडे दोडक्या फोरावा, इकडे आमच्या अंगावर.
दर पंप.
मला गिनी न्यायचे दर पंप.
काय म्हणता?
मी असं आलतो बघायला झालं का मी तर की ठीक आहे आले गिनी गोल नाही आले. हा कशात बी काय बी मारावं लागा तुला का लय गमती चला. अरे काय मारलं नेमकं तो?
ते म्हणा.
हा नीट सांग म्हणे नाही. हा काय सांग नीट, आवाज येणार माणसाला. माणसाचं काय मारलं नीट सांग.
टेंट टेंट.
<laughs> ते बघ. हा नीट सांग काय मारलं आता, किती दिवसाचा पडेल ते नीट सांग इथं वर.
मध्ये पॅराकॉट मारलं.
<laughs> हा मध्ये पॅराकॉट मारले इथं कसं गवत जाण्यासाठी. हा.
आणि ह्याच्यावर तो 40 आणि हे पण राऊंड.
<laughs> नीट सांग बाबा माणसांना, माणसं बघत असतात.
हे कोण 240 वरनं घेतलं होतं परत.
हा बर बर. हा दोडक्यावर काय मारलं?
पॅराकॉट.
माणसं नाही मला घरी येऊन मारायची. हा माणसं नाही मला घरी हा रे. ह्याला किती दिवस झालं बीड होऊन?
2 दिवस झाले.
हे आमचे विकसित बागायतदार बघा कसं माहिती इतराची तुम्ही सांगा आता. अरे नीट सांगा माणसाला, माणसं बघत येत. हा.
नेतो पंप हा.
पंप ना मला घेऊन न्यायचंय.
जाऊ का?
आता जाशील की असं असतंय का कुठे? आम्ही ह्यांच्यापाशी येऊन ह्यांना तिकडं गिनी आला. चल गिनी गुर आणायचं बाबा बाबा इतकं झालंय मग ते हात बांधायचं परत पिशवी घ्यायची.
करला का? चालला होय. चल गाडी पाहिजे वर.
भिजायचं का? दे मग पाणी.
लाईट कवर आता.
लाईट आता 13 वाजता जायचे.
13 वाजता आहे. 1 वाजता.
10ला.
वाजता.
10ला.
हिमलची.
विमलची येते का औषध येते नाही इकडं?
हिमलची ती मला ते वाजते, हिमलची ती मला ते वाजते. औषधी नाही ना, पण हिमलची वास येते. ब्लॅक.
हाड हाड कोण कुत्रा
आमचं दुसरं चेक.
बाय मग तरी मला का उगा नाही खाते आहे घालते शेंगा.
आमचं आमचं मोदी.
शेंग खाते.
बरं, टमाट्याला आता काय फवारतो, काय केलं नेमकं मला सांग जरा. अरे माणसं सांग जरा नीट व्हायचं. हा.
इमल आणि हे असते हिरा.
तुझा बाणा गेला. अरे नीट सांग म्हणत आता टमाट्याला नेमकं काय तू म्हणजे. हा.
काय ते बाटली ह्याची पडली चालते.
आपण त्याला नीट सांग की असं सांग.
मला येत नाही इंग्लिश काय
इंग्लिश मग त्यांना सांग, तुला इंग्लिश येत नाही वय रे कळू.
पिवळी बाटली आहे का निळी बाटली सोडली होती.
<laughs> हा.
पैसे पिवळी बाटली. त्याच्या हे ते एक आहे काय ते एक आहे काही दाखव.
हे असं काय बरोबर नाही बघा, माणसं बघते 10-12 जण.
10, 12, 2, 15.
ही बरं, आता माल किती दिवसात तोडतो तू?
येळात तीनदा तो लागतोय.
यात ना तीनदा निघतोय का? कसं निघतोय म्हणजे?
चांगलं.
कसं रेट चालता?
रेट तर काय जाते 90 100.
90-100 नसता तिथे एक बंगला बांधला दुसरा एक वर.
हम्म.
तीन मजली.
हम्म.
हा, कधी धरायचं काम मग?
हम्म.
काम कधी धरायचं बंगल्याचं?
बरोबर.
परवा धरायचं. बर, मला किती निघतंय कॅरेट? 600 रोज निघतंय एवढं नाही, त्यामुळे कमी निघतंय. थोडा वेळ खर्च व्हायला जास्त निघाल.
हम्म.
काय वाईट झालं, काय झालं बघू.
डेबिट म्हणतोय.
डेबिट नसेल, क्रेडिट दिलं असतं ना 1 लाख रुपये विसरलं. हा, 200 ऐंशी कधी? हा, अरे ते खाता आहे. वाउचर काय भेटलं बघ. वाउचर काढत जा की जरा वाईस. रिवॉर्ड किती भेटले? ए, 50 रुपये भेटलं. नात करते काय हे नाही काय खरं. बरं, ही सांग, ही ब्लॅक ब्लॅक कशामुळे, काय नेमकं काय होय?
हम्म.
ही कशामुळे, ही काय करते नेमकं? ही खत काय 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 ही कशामुळे काय आहे
हे संपर्क सोडायचं नाशिक असतं ते.
बोल आहे का?
अरे सांग मला, ही माणसं बघतात. अरे हे सांगितलं का टॉपर? तू सांग, हे तर सांग काय झालं ते. ही ही कशामुळे नेमकं काय काम करतं हे? हे सांगा मला. हा, ह्याची माहिती सांग कुठे.
मलाच येत नाही तर काय ध्यान.
तो फवारलाय, तू सोडतोय सगळं, तुला माहिती सगळं.
जाऊ का?
अरे यार सांग की. अरे सांग काय बोलत करतोय. ही असली बघितलं का? ऐ ऐ. तर ही आ येत आम्ही तसले <laughs> इकडे घ्या तो का. अरे ह्यात गिनीवर लावले म्हणा. हो रे. अरे इकडे म्हणा तो काय लई पटत नाही बाबा तुझं मला. तर ही बुरशीनाशक आपलं बुरशीनाशक होतं. ही मुळ्यांमुळे सोडलंय भावनी. कसं आलं तांबाटे आता पण शेवट आहे. 2 लाख रुपये झाले तांबाटे नुसतं नात करते. आता 50 रुपये चालू रेट, 40-50 रुपये रेट चालू आहे. हा. फडाला संपत आला बघा. दोडी फवारणी झाली, वरलेली आहे दोडक्याची फवारणी, पण फवारणी झाली. दोडका तिकडे तिकडल्या प्लॉटमध्ये. त्याचा फार ही फळ शेवटाला संपत आलेलं आहेत. फार वाळून गेला झाड तरी अजून माल बराच आहे मागं. मला अजून 20 एक हजाराचा माल नाही का? 20 नाही, जास्त होईल पैसे भाऊ. माल अजून असं आहे कुठं कुठं कुठं.